नमस्कार, चला आज एका खास प्रवासाला निघूया, अकोल्याच्या प्रवासाला. हा एक असा जिल्हा आहे जिथे खूप काही पाहण्यासारखं आहे. आपण त्याच्या प्रत्येक पैलूला जवळून अनुभवणार आहोत. आणि सुरुवातच इतक्या सुंदर विचाराने होतीये. अकोल्याच्या मैत्रीपूर्ण स्वागताने चकित होण्यासाठी सज्ज व्हा. आणि हे खरं आहे, इथले लोक इतके प्रेमळ आहेत की त्यांचं आदरातिथ्य कायम लक्षात राहतं. तर हीच तर अकोल्याची खासियत आहे. एका बाजूला प्राचीन परंपरा आणि दुसऱ्या बाजूला आधुनिक विकास, या दोन्ही गोष्टींचा इतका सुंदर मिलाप इथे बघायला मिळतो. आपण हेच तर पाहणार आहोत की कसं अकोला आपलं मूळ जपून पुढे चालला आहे. तर मग कुठून सुरुवात करायची? अर्थातच इतिहासापासून. कारण अकोल्याला खरं तर समजून घ्यायचं असेल तर त्याची गोष्ट, त्याचा इतिहास जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता बघा, अकोल्याचा हा प्रवास किती मोठा आहे. अगदी प्राचीन काळापासून, म्हणजे जुन्या ग्रंथांमध्ये सुद्धा याचे उल्लेख सापडतात. मग आला ब्रिटिश काळ, तेव्हा तर अकोला कापूस व्यापाराचं एक मोठं केंद्र बनलं होतं. आणि आज आज तर शिक्षण आणि उद्योगातही आघाडीवर आहे. पण सगळ्यात भारी गोष्ट ही आहे की इतक्या प्रगतीनंतरही अकोल्याने आपला सांस्कृतिक वारसा घट्ट धरून ठेवला आहे. इतिहास तर आपण पाहिला, आता वळूया इथल्या त्या शानदार वास्तूंवर ज्या अकोल्याचा वारसा आणि इथली आध्यात्मिक ओळख सांगतात. पहिलं नाव येतं ते बाळापूर किल्ल्याचं. काय जबरदस्त किल्ला आहे हा! पंधराव्या शतकातला इमादशाही राजवटीची आठवण करून देणारा. इथे गेल्यावर असं वाटतं की आपण इतिहासाच्या पानातच आलो आहोत. आणि किल्ल्यावरून जो नजारा दिसतो ना, आहाहा, तो अनुभव तर शब्दात सांगणं कठीण आहे. आता एका अशा ठिकाणी जाऊया जिथे खूप शांतता मिळते. राजेश्वर मंदिर. भगवान शंकराला समर्पित हे मंदिर. इथे आत शिरताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा जाणवते. मंदिरातलं ते बारीक कोरीवकाम आणि तिथलं शांत वातावरण खरंच मन प्रसन्न करून टाकतं. आणि आता नरनाळा किल्ला, हा तर एक वेगळाच प्रकार आहे. म्हणजे हा एक किल्ला नाहीये, तर चक्क तीन किल्ल्यांचा एक गट आहे, जाफराबाद, नरनाळा आणि तेलियागड. आणि याची खासियत काय माहीत आहे? इथे हिंदू आणि इस्लामिक या दोन्ही स्थापत्यशैली एकत्र बघायला मिळतात. खरंच एक अद्भुत संगम आहे. किल्ले आणि मंदिरं तर झाली, आता थोडं निसर्गाच्या कुशीत शिरूया. चला, अकोल्याच्या जंगलात आणि तिथल्या नैसर्गिक सौंदर्यात हरवून जाऊया. निसर्गाच्या बाबतीत अकोला खूपच श्रीमंत आहे. सगळ्यात आधी नाव येतं ते मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचं, सातपुड्याच्या घनदाट जंगलात जिथे बंगाल वाघाचा अधिवास आहे. मग आहे पूर्णा नदी, जिथे शांतपणे बसून सूर्यास्त पाहण्याची मजाच वेगळी आहे. शिवाय स्थलांतरित पक्ष्यांसाठी तर हे एक नंदनवनच आहे. आणि हो, काटेपूर्णा वन्यजीव अभयारण्य विसरून कसं चालेल? हे तर एक लपलेलं रत्न आहे. हो, काटेपूर्णा अभयारण्यात गेलं की वन्यजीव पाहण्याचा अनुभव खरंच खास असतो. इथे तुम्हाला बिबट्या, आळशी अस्वल आणि वेगवेगळ्या जातीची हरणं दिसू शकतात. म्हणजे निसर्गप्रेमींसाठी ही एक पर्वणीच आहे.
इतिहास झाला, निसर्ग झाला, आता थोडं साहस अनुभवायला काय हरकत आहे? ज्यांना थोडी ॲडव्हेंचरची आवड आहे त्यांच्यासाठी अकोल्यात काय आहे ते पाहूया. चला मग, हायकिंग बूट घालून तयार व्हा. सातपुड्याच्या पर्वतरांगा जणू काही ट्रेकर्सना बोलावतात. तुम्ही नुकतीच सुरुवात करत असाल किंवा अनुभवी ट्रेकर असाल, इथे प्रत्येकासाठी काही ना काही आहे. चिखलदरा आणि नरनाळा किल्ल्याकडे जाणारे ट्रेल्स तर खूपच प्रसिद्ध आहेत. आणि फक्त ट्रेकिंगच नाही, जरा कल्पना करा, मोकळ्या आकाशाखाली लाखो ताऱ्यांच्या साक्षीने कॅम्पिंग करण्याचा अनुभव कसा असेल. अकोल्याच्या जंगलात ही संधी मिळते. हा अनुभव खरंच जादुई असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, निसर्गाचा आदर राखूनच हे साहस करायचं. आता जे लोक खास वन्यजीव पाहण्यासाठी मेळघाटला जातात त्यांच्यासाठी काही खास टिप्स बघा. बंगाल वाघ बघायचा असेल तर सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी चान्स जास्त असतो. भारतीय बायसन किंवा गवा तर दिवसभर गवताळ प्रदेशात दिसू शकतो. आणि हो, मोठी खार बघायची असेल तर झाडांवर लक्ष ठेवा, विशेषतः दुपारच्या वेळी. त्यामुळे कॅमेरा आणि दुर्बीण तयार ठेवा. तर असा आहे हा अकोल्याचा प्रवास, जिथे इतिहास आहे, निसर्गरम्यता आहे आणि साहसही आहे. आता प्रश्न हा आहे की अकोल्याला गेल्यावर आधी काय अनुभवाल? इतिहासाच्या पाऊलखुणा शोधाल, निसर्गाच्या कुशीत रमायला जाल की मग साहसाची वाट धराल? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे.